गेल्या 10 वर्षातील व्यापाऱ्यातील फरक पहा. गावातून स्थलांतर करणारे व्यापारी गावातच थांबलेत. त्यांना गावातच स्थैर्य मिळालं आहे. ही पंतप्रधान नरेंद्र मोदी दूरदृष्टीचा परिणाम आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. नगर दक्षिण मतदारसंघात महायुतीचे उमेदवार डॉ. सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ आज दाळमंडईत व्यापारी वर्गाची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी नामदार विखे बोलत होते.
म्हणून आपण आपल्या सर्वांचे मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आपल्या नगर शहराच्या एकूणच वैभवामध्ये किंवा शहराची जी वृद्धी होत चाललेली आहे त्यामध्ये व्यापारी वर्गाचा फार मोठा सहभाग आहे. पण कोणतंही शहर हे व्यापारामुळेच वाढतं. मी गेल्या 2-3 दिवसापूर्वी कर्जतला ज्यावेळी गेलो तर त्या व्यापाऱ्याने विचारलं की काय स्थिती आहे कर्जतची. राजकारण थोडं बाजूला ठेवा, आपण आताच्या बाजारपेठेमध्ये 10 वर्षाच्या बाजारपेठेमध्ये काय फरक पडतो. मिरजगावला मी गेलो, मिरजगावच्या व्यापाऱ्यांना विचारलं, सगळ्यांचीच भूमिका होती की 10 वर्षात मोठा व्यापाराच्या पद्धतीत बदल झाले. जरी GSTमुळे काही अडचणी आल्या सुरुवातीच्या काळामध्ये, परंतु जे स्थलांतर करण्याचा एक काळ व्यापारी विचार करत होते एखाद्या गावातून, ते स्थलांतर त्या गावाचं थांबलेलं आहे. आणि केवळ आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या दूरदृष्टीचा परिणाम आहे की आपल्या देशामध्ये व्यापाऱ्याला स्थैर्य मिळतं. व्यापाऱ्याला स्थैर्य मिळतं याचा अर्थ ठराविक व्यापाऱ्यांमध्ये मिळत नाही, तर व्यापारी वर्गाबरोबर समाजातील प्रत्येक घटकामध्ये ते स्थैर्य मिळतं आणि ती चैन आहे आपल्याकडे. त्यामुळे मला वाटतं की यापूर्वीच्या काळामध्ये विशेष करून प्रत्येक क्षेत्राला, आता सेवा क्षेत्र फार उशीर आला आपल्याकडे, सर्व्हिस सेक्टर, परंतु व्यापार हा आधी मला वाटतं पूर्वीपासूनच आहे. आणि त्यामध्ये मला वाटतं जे स्थैर्य देण्याचं काम या सगळ्या स्थित्यंतरामध्ये जगामध्ये अनेक गोष्टी घडत आहेत. कोविडमुळे आणखीन स्थिती अतिशय अस्थिर झाली होती, त्यावेळी आपण आदरणीय प्रधानमंत्र्यांनी 20 लाख कोटीचं पॅकेज जाहीर करताना सगळ्या बँकांना निर्देश दिले होते
इकडं आहे इकडं मीटिंग हा इकडे आहे मीटिंगला आमच्या आडते बाजारात.
की मग औद्योगिक क्षेत्र असेल, व्यापारी क्षेत्र असेल,
हॅलो, आडते बाजारात.
प्रामुख्यानं रोजगाराची त्यातून निर्मिती होते,
हॅलो हॅलो,
ते क्षेत्राला प्राधान्य दिलं पाहिजे.
ऐका ना.
नामदार विखे पुढे म्हणाले की व्यापाऱ्यांना स्थैर्य मिळाले म्हणजे त्याचबरोबर समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत स्थैर्य मिळते. नगर शहराच्या वैभवामध्ये व्यापारी वर्गाचा फार मोठा सहभाग आहे, असंही ते म्हणाले. यावेळी अनेक व्यापाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि अडचणी आणि काही सूचना केल्या.